सेवेत असलेल्या शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. आर टी ई कायदा लागू होण्यापूर्वी भरती झालेले शिक्षक दोन वर्षात टी ई टी पास न झाल्यास सक्तीची सेवानिवृत्ती, मंत्रालय पत्र निघाले. बघूया आजची बातमी सविस्तर. बघा, या ठिकाणी हे मंत्रालयाचं पत्र आहे मित्रांनो, सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं. या ठिकाणी बघा, महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय. या ठिकाणी बघा काय दिलंय, इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या आश्रमशाळेतील प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक असल्याबाबत उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने महाशय सचिव यांचे अध्यक्षतेखाली गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी व्ही सीद्वारे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेस अनुसरून आपणास खालील कळविण्यात येत आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील या ठिकाणी एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निर्णयानुसार प्रामुख्याने खालील बाबी नमूद आहेत. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊमधील तरतुदीनुसार सर्व शिक्षकांना शैक्षणिक, व्यावसायिक आणि शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. जे सेवेत असलेले शिक्षक आर टी ई कायदा लागू होण्यापूर्वी भरती झालेले आहेत आणि ज्यांना निवृत्तीपर्यंत पाच वर्षापेक्षा जास्त सेवा उरलेल्या आहेत त्यांच्यासाठी दोन वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक राहील. विहित मुदतीत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न केल्यास त्यांच्या सेवा तात्काळ संपुष्टात येतील. अशा कर्मचाऱ्यांना सक्तीने निवृत्त केले जाईल आणि जेवढे हक्काचे निवृत्तीपश्चात लाभ आहेत ते दिले जातील. मात्र निवृत्ती लाभ मिळविण्यासाठी शिक्षकाने नियमानुसार आवश्यक सेवाकाल पूर्ण केलेला असणे आवश्यक आहे. ज्या शिक्षकांची सेवा पाच वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे असे शिक्षक शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण न करताही निवृत्तीपर्यंत सेवेत राहू शकतील. मात्र अशा कोणत्याही शिक्षकाने पदोन्नतीसाठी प्रयत्न केल्यास अशा शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण करणे बंधनकारक राहील. अल्पसंख्याक शाळांना आर टी ई कायदा लागू नाही, त्यामुळे अशा शाळांसाठी टी ई टी उत्तीर्ण करणे बंधनकारक नाही. हे आहे मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील एक नऊ दोन दिलेल्या निर्णयाच्या नुसार कार्यवाही करावी. म्हणजेच मित्रांनो, आता या ठिकाणी रीतसर पत्र निघालेलं आहे. आश्रमशाळेतील एक ते आठ सर्व शिक्षकांना टी ई टी पास होणं बंधनकारक आहे, ज्यांची सेवा पाच वर्षापेक्षा जास्त शिल्लक आहे. धन्यवाद मित्रांनो.